शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांचा पाळधी येथून आज प्रचार दौरा सुरू झाला. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या मतदारसंघातून प्रचाराला सुरुवात झाली असून त्यांचा आशीर्वाद जर मिळाला तर खूपच आनंद होईल असे मत पवार यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केले. त्यावेळी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गुलाबराव देवकर, शिवसेनेचे गुलाबराव वाघ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
पालकमंत्र्यांच्या गावात आजपासून तुम्ही प्रचाराची सुरुवात करत आहात, काय सांगाल?
बघा, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते प्रथम नागरिक आहेत आपल्या जिल्ह्याचे. त्यांच्याच गावापासनं त्यांना देखील ज्यांनी मोठं केलं त्यांचा आशीर्वाद घेऊन आज या गावातून आपण त्या लोकांपासून सुरुवात करत आहेत. सोबत आप्पासाहेब, गुलाबभाऊ, अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. आज ग्रामीण भागाला सुरुवात खऱ्या अर्थाने केलेली आहे आणि इथपासून आज धरणगाव तालुक्यापासून आम्ही प्रचाराला सुरुवात
काही विशेष आहे का? दोन गुलाबराव आहेत जे त्यांचे विरोधक आहेत कट्टर, जे आमने सामने आपण अ, माध्यमांच्या अ, बघत असतो आणि आज तुमचं प्रचाराची जी धुराळा आहे ती पाळधीतूनच का करण्यात येत आहे?
तर मी तुम्हाला सांगितलं ना, आणि कट्टर विरोधक ते काही ते एकामेकांचे दुश्मन नाही आहेत. ते एक विचारांनी कोणी एका पक्षाचं काम करतं, विचारांनी ते एका पक्षाचं काम करतं. आणि आपले जिल्ह्याचे प्रथम नागरिक आहेत, आदरणीय आहेत भाऊ पण, आणि पाळधीने त्यांना खूप मोठं मंत्रिपदापर्यंत नेलेलं आहे, म्हणून पाळधीकरांचे आशीर्वाद घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, म्हणून पाळधीपासून सुरुवात करतो.
त्यांच्या घरी जाणार आहेत अ, आशीर्वाद घ्यायला किंवा मतांसाठी?
ते आज कदाचित सभेला गेलेले आहेत, घरी असतील तर जाताना रस्त्यात लागलं तर आशीर्वाद त्यांच्याही घेऊ. जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते, त्याला आशीर्वाद घ्यायला काही अडचण नाही.